नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, सुरेश शेठ सर आणि आपण सगळेच शब्दसुरांच्या या ताल, लय आणि गतीमध्ये नव्याण्णव भाग मनमुक्तपणाने विहरत आहोत, त्यांचा आस्वाद घेत आहोत. आज शंभरावा व्हिडिओ सादर करताना अतिशय आनंद होत आहे. Archana Kapare या चॅनलच्या माध्यमातून आपल्यात एक मैत्रीचं नातं निर्माण झालंय. प्रत्येक व्हिडिओला आपल्याकडून मिळणारा प्रतिसाद म्हणजे आपलं आमच्यावरच्या आणि कवितेवरच्या प्रेमाची आणि मैत्रीची साक्ष आहे. आज योगायोग आहे की शंभरावा व्हिडिओ मैत्री दिनानिमित्त मैत्री दिनी सादर होत आहे आणि आपण वेगवेगळे सेगमेंट जे चालू केलेले आहेत त्यातला हा पहिला सेगमेंट आहे की ज्याचा शंभरावा व्हिडिओ आपण सादर करत आहोत. आज या खास दिवशी आपल्या सर्वांसाठी म्हणूनच आजची ही खास रचना मैत्री. मैत्री असावी पौर्णिमा, मित्र हवा शशीपरी, चांदण्याच्या वर्षावात तिने भिजावे भुवरी, कला कलाने वाढावी पूर्णचंद्र व्हावी मैत्री, नको कमी होणे आणि तम अवसेच्या रात्री. शांत शीतल चंद्राच्या प्रकाशाने उजळावी, आठवांच्या चांदण्यात चिंब प्रेमाने न्हावी, कधी काळे मेघ येता झणी बाजूस सारावे, चंद्रावरी डागपरी मैत्र अलांछित व्हावे. मैत्री निस्सीम संयमी नको भरती ओहोटी, नितसुखदुःखामध्ये तिने फिरावे भवती. अहो मैत्री निस्सीम संयमी नको भरती ओहोटी, नितसुखदुःखामध्ये तिने फिरावे भवती, तिने फिरावे भवती. मंडळी, जात, धर्म, पंथ, वय या सर्वांना भेदून अशा एखाद्या माध्यमातून, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जर आपली कुणाशी मैत्री झाली असेल, फुलली असेल, वृद्धिंगत झाली असेल तर अशा या अनुभवांचं हितगुज ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. आम्हाला ही आपली मैत्री नक्की कळवा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.